शेतकरी बंधूंनो नमस्कार. नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता कधी मिळणार याची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आहे. राज्यातील ज्या शेतकऱ्यांनी पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता घेतला आहे त्या सर्व शेतकऱ्यांना आनंदाची बातमी सरकारच्या माध्यमातून समोर आलेली आहे. मोदीचे पैसे मिळाल्यावर नमोचे पैसे मिळतात असं प्रत्येक शेतकऱ्याला वाटत असतं, परंतु यावेळी मात्र थोडं उलट झालं की शेतकरी बांधवांना अजून पण नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता बँक खात्यावरती मिळालेला नाही. यामुळे सरकारने तातडीची बैठक घेतली आणि नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याला आता मंजुरी देण्यात आलेली आहे. यामुळे नमो शेतकरी योजनेचा हप्ता आता मिळण्यासाठी मार्ग हा मोकळा झालेला आहे. नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळण्यास या ठिकाणी आता मुहूर्त लागल्याचा आपल्याला पाहायला मिळत असून आता तीन टप्प्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळणार असल्याची मोठी अपडेट या ठिकाणी समोर आलेली आहे. पण ज्या शेतकऱ्यांनी पीएम किसान योजनेचा मागील दोन ऑगस्ट रोजी हप्ता घेतलेला आहे त्याच शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये मिळणार असल्याची माहिती कृषी मंत्री दत्ता भरणे यांनी आज दिलेली आहे. तर पहिल्याच टप्प्यात बारा जिल्ह्यात आणि उर्वरित लगेच दुसऱ्या दिवशी बारा आणि तिसऱ्या दिवशी बारा जिल्ह्यात नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता बावीस ऑगस्ट रोजी म्हणजेच बैलपोळ्याच्या मुहूर्तावर शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार असल्याची माहिती आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.